महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वाधिक घडलं बिघडलं ते पश्चिम महाराष्ट्रातच. हा आधी काँग्रेसचा बालेकिल्ला, त्याला सहकाराची तटबंदी होती. या तटबंदीच्या एक एक चिरा शरद पवार यांनी काढायला सुरुवात केली. त्यातला महत्वाचा भाग म्हणजे जयंत पाटील. 1990 पासून सांगलीतील इस्लामपूर वाळवा मतदारसंघाचे आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष, वर्षानुवर्षाचे मंत्री आणि सहकार क्षेत्रातील दिग्गज व्यक्तिमत्व. राजकारणाचा आणि सहकाराचा वारसा समर्थपणे पुढे नेणारे जयंत पाटील सध्या राजकारणात फारसे सक्रिय असल्याचे दिसत नाहीये. त्यांच्या पक्षांतराच्या चर्चांच्या बातम्या अधूनमधून येतही असतात. त्यामुळे एकंदरीतच त्यांच्या भविष्यातील वाटचालीबद्दल कुतूहल आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते अजितदादांच्या खांद्याला खांदा लावून काम करत होते. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष झाल्यावर ते सुप्रियाताईंच्या मागे उभे राहताना जास्त दिसले. त्यामुळे त्यांच्या सध्याच्या निष्क्रियतेचा अर्थ काय घ्यायचा यावरच आज आपण चर्चा करणार आहोत. जयंत पाटील टप्प्यातला कार्यक्रम कधी? नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहत आहात विश्लेषण Vibes. राजाराम बापू पाटील, पश्चिम महाराष्ट्रातलं मोठं नाव. राजाराम बापू पाटलांचा राजकीय व सहकाराचा वारसा समर्थपणे चालवणारे जयंत पाटील महाराष्ट्राच्या राजकारणातील एक दिग्गज नाव, अभ्यासू व प्रभावशाली नेतृत्व. पण गेल्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीनंतर जयंतराव हे ऑफ स्क्रीन झाल्यानं ते एक कोडं बनले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेले जयंत पाटील हे राष्ट्रवादीतील फुटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष झाले. 2024च्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्याच नेतृत्वात पक्षाला 10 पैकी 8 जागांवर यश आलं. मात्र त्यानंतर अवघ्या 6 महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाला अपेक्षित यश मिळालं नाही. 86 जागा लढूनही फक्त 10 जागांवर विजय मिळाला. यामुळेच त्यांच्याबद्दल पक्षात पक्षांतर्गत नाराजी वाढली का, हा प्रश्न विचारला जाऊ लागला. पण ते काही खरं नाहीये. सांगलीत जयंत पाटील यांचं राजकीय वर्चस्व आजही आहे. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर ते स्थानिक पातळीवर ना कोणते कार्यक्रम घेताना दिसले, ना कुठे सभा किंवा मेळावे घेताना दिसले. पक्षांतर्गत हेवेदावे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्या बरोबरच्या निवडणुकांच्या जागा वाटपात त्यांना काही जागांवरती माघार घ्यावी लागली होती. त्यात जयंत पाटील नाराज असल्याचं बोललं जात आहे. सध्या राजकीयदृष्ट्या नाही तर किमान सहकार आणि शैक्षणिक संस्थांच्या कामात त्यांनी लक्ष केंद्रित केलं आहे का, हाही प्रश्न आहेच आहे. गेल्या 2 वर्षापासून जयंत पाटील यांच्या भाजप किंवा Ajit Pawar गटात प्रवेशाच्या चर्चा सातत्यानं होत आहेत. 2023 मध्ये त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतल्याची अफवा पसरली होती. अजित पवारांसोबतही पुण्यात गुप्त बैठकीत चर्चा झाल्याची बातमी आली, पण दोन्हीचेही त्यांनी खंडन केले. आज जयंत पाटील ज्या बाजूला जातील ती बाजू प्लस होणार. मात्र जयंत पाटील यांनी शरद पवार यांच्याशी एकनिष्ठ राहण्याचं स्पष्ट केलंय. त्यानंतरही त्यांच्या राजकीय हालचाली, सत्ताधारी पक्ष, नेत्यांच्या भेटी यामुळे अटकळींना उधाण येत आहे. जयंत पाटील यांचं भवितव्य राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रितपणावरती आणि शरद पवार यांच्या रणनीतीवरती अवलंबून आहे.
पक्षाचा वर्धापन दिन आलाय तरीही सगळा मामला अजूनही थंडच आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून शरद पवारांच्या बाजूला दोनच नेते दिसायचे. एका बाजूला दिलीपराव वळसे पाटील आणि दुसऱ्या बाजूला जयंतराव पाटील. वळसे पाटील आज अजितदादांच्या बाजूला आहेत, तर पक्षाचे प्रदेशाध्यक्ष झाल्यावरती जयंतराव सुप्रियाताईंच्या बाजूला असल्याचे अनेक वेळा दिसले. ते सुप्रियाताईंच्या मदतीने पक्षाची राज्यात बांधणी करू शकतात, पण पक्ष बांधणीच्याही हालचाली करताना जयंतराव सध्या दिसत नाही. जयंत पाटलांचे चिरंजीव प्रतीक पाटील यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी सुद्धा केली होती, पण सांगली जिल्ह्यातील लोकसभेच्या दोन्ही जागा उबाठाला गेल्याने विधानसभेला जयंतराव स्वतःच स्वतःच्या पारंपरिक मतदारसंघातून उभे राहिले. मात्र 2019च्या विजयाच्या तुलनेत 2024ला त्यांचे मताधिक्य प्रचंड घटले. याची चिंता आहे का त्यांना? पक्षाचे अध्यक्ष असूनही ते मुलाला उमेदवारी देऊ न शकल्याने जयंत पाटील आपली नाराजी लपवण्यासाठी सक्रिय होण्याचे टाळत आहेत का? का दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा एक होण्याची वाट बघत आहेत? जयंतराव पाटील आणि आमदार रोहित पवार यांचेही अधूनमधून खटके उडत असतात. त्यावर रोहित पवारांनी जाहीर वाच्यताही केली आहे. त्यामुळे शरद पवारांच्या गटात सगळं काही अलबेल आहे असं अजिबात नाहीये. शिवाय जयंत पाटील यांचं ऑफ स्क्रीन होणं शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील सर्वांनाच बुचकळ्यात टाकणारं आहे. शिवाय जयंत पाटील या विषयावरती राष्ट्रवादीत कोणीही जाहीर बोलायला तयार नसतं, त्यामुळे या सस्पेन्सला चांगलीच हवा मिळते. एक गोष्ट नक्की, जयंत पाटील यांचा अनुभव आणि प्रभाव यामुळे ते कायमच महाराष्ट्राच्या राजकारणात महत्वाचे राहतील. टप्प्यात आल्यावर करेक्ट कार्यक्रम करणार असे म्हणणारे जयंतराव नेमका करेक्ट कार्यक्रम कधी करणार याकडे कार्यकर्ते चाहत्यांचं लक्ष आहे. त्यासाठी जयंतराव पाटील यांच्या टप्प्यात काय येणार आणि कधी येणार याचीही मोठी उत्सुकता आहे. पण त्यांचे अचानक राजकीय मंचावरून ऑफ स्क्रीन होणं सर्वांनाच कोड्यात टाकणारं आहे. त्यांच्या न दिसण्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचेही अस्तित्व फारसं जाणवत नाहीये. अपवाद फक्त सुप्रियाताईंचा, त्या दिसल्यावरती पक्षाचे अस्तित्व जाणवते. जयंतरावांचं पुढचं पाऊल काय असेल? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करा.